उजनी धरण परिसरामध्ये पावसाचा जोर कायम असून दौंड येथून सध्या 8000 क्युसेकचा विसर्ग सुरू असून पाणी साठ्याची टक्केवारी वजा 37% पोहोचली आहे.
उजनी धरण परिसरात पडत असलेल्या चांगल्या पावसामुळे उजनीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. सध्या उजनी धरणात दौंडमधून 8000 क्युसेकनं पाणी येत असून पावसाचा जोर वाढल्याचा दिलासादायक परिणाम आता प्रकर्षानं दिसून आलाय. दरम्यान मागील चांगला पाऊस न पडल्यानं उजनी धरणाच्या पाणी पातळी झपाट्यानं घट झाली होती. उजनीची पाणी पातळी -50% जास्त घटलेली होती. मात्र धरण परिसरात पडत असलेल्या पावसामुळं उजनी धरणात दौंडमधून विसर्ग येत आहे. -50% पोहोचलेली पाणी पातळी सध्या -37.35% आली आहे. उजनी धरणात सध्या -20.22 TMC पाणीसाठा आहे. येत्या 15 दिवसात धरण प्लसमध्ये येण्याची शक्यता जलसंपदा विभागानं वर्तवली आहे. जिल्ह्यात यंदाच्या मान्सून हंगामात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला आहे. जून आणि जुलै महिन्याच्या 8 तारखेपर्यंत जिल्ह्यात 237 मिलीमीटर पावसाची नोंद हवामान विभागाकडे झाली आहे.